वृत्तपत्र विक्रेता भवनमध्ये सर्व सुविधा उपलब्ध करू आमदार सुधीरदादा गाडगीळ. वृत्तपत्र विक्रेता भवनमध्ये वॉल कंपाऊंड शौचालय उभारणीस सुरुवात. वृत्तपत्र विक्रेता भवनचा परिपूर्ण वापर करता येईल अशा सर्व सुविधा उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिले. सांगलीतील वृत्तपत्र विक्रेता भवनमध्ये वॉल कंपाऊंड व शौचालयाच्या बांधकामाचा शुभारंभ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी बोलत होते. यावेळी माजी महापौर गीताताई सुतार, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे राज्य सरचिटणीस विकास सूर्यवंशी, कार्यकारिणी सदस्य सचिन चोपडे, माजी राज्य कार्यकारिणी सदस्य मारुती नवलाई, दरिबा बंडगर, सामाजिक कार्यकर्ते राहुल ढोपे पाटील यांच्या प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हा शुभारंभ करण्यात आला. प्रास्ताविक करताना विकास सूर्यवंशी म्हणाले, आमदार सुधीरदादांनी नेहमीच वृत्तपत्र विक्रेत्यांना बळ दिले आहे. महापूर, कोरोना अशा नैसर्गिक आपत्तीवेळी कायमच सुधीरदादा विक्रेत्यांच्या पाठीशी राहिले आहेत. वृत्तपत्र विक्रेता भवनमध्ये सुविधा देण्याचा शब्द पाळला व हे काम सुरू झाले. यापुढेही उर्वरित सुविधा दादा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी डॉक्टर निलेश शाह, निवृत्त कार्यकारी अभियंता सुमंत कुलकर्णी, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे जिल्हा सरचिटणीस विशाल रासनकर, सांगली शहराध्यक्ष सागर घोरपडे, मनपा क्षेत्र अध्यक्ष दीपक वाघमारे, गणेश कडगी, श्रीकांत दुधाळ, श्रीकांत पोरे, बजरंग यमगर, चांद मुल्ला आदी उपस्थित होते. राज्य संघटनेचे माजी कार्यकारी सदस्य मारुती नवलाई यांनी आभार मानले.